Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मिणचे येथे जनरल बैलगाडी शर्यतीत बंडा खिल्लारे यांची गाडी विजयी, पंचवीस हजार शर्यतप्रेमींची उपस्थिती. मिणचे, तालुका हातकणंगले येथे हजरत पीर साहेब यांच्या उर्सानिमित्त भव्य जनरल बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले. या शर्यतीत दानोळीचे बंडा खिल्लारे यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांक पटकावला. शर्यत पाहण्यासाठी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातून सुमारे पंचवीस हजार शर्यतप्रेमी मिणचे सावर्डे येथे उपस्थित होते. ही स्पर्धा माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती प्रवीण यादव यांच्या नेतृत्वाखाली तसेच उपसरपंच अभिनंदन शिकरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. शर्यतीसाठी पोलीस बंदोबस्त आणि पशुसंवर्धन खात्याच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. हातकणंगले तालुक्यातील छोट्या गावांपैकी असलेल्या मिणचेने सर्वात मोठी बैलगाडी शर्यत यशस्वीरित्या पार पाडल्यामुळे आयोजकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. शर्यतीच्या उद्घाटन प्रसंगी वडगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, प्रवीण यादव, अभिनंदन शिकरे, अनिल जाधव तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि यात्रा कमिटी उपस्थित होती. विजेत्यांना बक्षीस वितरण माजी सभापती प्रवीण यादव, उपसरपंच शिकरे व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. शासनाच्या परवानगीनंतर आयोजित झालेल्या या शर्यतीमुळे मिणचे ग्रामस्थात उत्साहाचे वातावरण होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.